नमस्ते मित्रांनो, तर आज मी तुमच्यासोबत एक वेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे मुर्गी पालन असो किंवा गाई पालन किंवा बकरी पालन ह्याबद्दल व्हिडिओ घेऊन येत असते. पण आज वेगळा विषय म्हणजे वेगळा म्हणजे तो शेतीबद्दलच आहे, पण मग थोडासा वेगळा म्हणजे हे तुम्ही माझ्या समोर बघू शकता, हे जे हे आहे power weeder. आणि आज तुम्हाला ह्याच power weeder बद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि हे power weeder जे आहे ते शेतकऱ्यांच्या कशा पद्धतीने कामी पडू शकतं, ते कुठल्या कुठल्या कामाला शेतामध्ये ते मदत करतं, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. कारण की आता तुम्ही बोलशाल हे power weeder मी का घेतलं, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर बाहेर सुद्धा, बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या शेती जी आहे शेतीला रस्ते नसतात. रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. शेत असतं पण शेताला रस्ता नसतो. कारण की पूर्वीच्या काळात काय व्हायचं की बैले असा बैल वगैरे असायचे, तर तो बैलांचा वखर नांगर आपल्याला आपल्या का खांद्यावरती उचलून आपण शेतामध्ये नेऊ शकत होतो. किंवा जे बैल पण होते तर बैलांना पण आपण एखाद्याच्या बांधावरून शेतामध्ये नेऊ घेऊन जात होतो. पण आता ट्रॅक्टर वगैरे निघाले आहेत, बैल काही इतके राहिले नाहीत. तर त्याच्यामुळे ट्रॅक्टर जर आपल्या शेतामध्ये न्यायचं जर म्हटलं तर त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्ता हवा. आणि रस्ता जर नसता तर खूपच कठीण काम होऊन जातं. आम्हाला पण साधारण पहिले शेताला रस्ता नव्हता, तर खूपच प्रॉब्लेम प्रॉब्लेमला तोंड द्यावं लागलं. म्हणजे अक्षरशः काही त्याच्या शेतामध्ये जर काही धान्य वगैरे जर झाली तर ती डोक्यावर अक्षरशः डोक्यावर व्हायला लागायची. किंवा आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांना भाऊ दादा करून ट्रॅक्टर त्यांच्या शेतामधून आम्ही घेऊन जायचो. किंवा मग त्यांचा माल जर करल असेल वावरामध्ये तर आम्ही अक्षरशः एक दोन महिने शेत हे पडलेलं असायचं. तर रस्ता नसणं हा खूपच मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही हे power weeder घेतलं होतं, जेणेकरून हे power weeder weeder आम्ही आमच्या हाताने उचलून नेऊन शेतामध्ये घेऊन जाऊ शकतो आणि आणि त्यांनी रोटर करू शकतो आणि तिथलं पण जे आम्हाला जे माल वगैरे करायचे आहे शेतामध्ये ते आम्ही करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही हे power weeder घेतलेलं होतं. ज्या कुठल्या शेतकऱ्याला त्याच्या शेतासाठी रस्त्याचा प्रॉब्लेम जर असेल तर त्याच्यासाठी हे power weeder एक खूपच बेस्ट पर्याय आहे. तर शेतकरी पण असे power weeder असा हे power weeder घेऊ शकतात. माझं हे power weeder महान कंपनीचं आहे, पण तुम्हाला या power weeder अनेक वेगवेगळ्या कंपन्यांचे power weeder अवेलेबल आहे मार्केटमध्ये आणि हे खूपच छान सर्व्हिस देतं. आता मला जवळपास हे घेऊन एक आठ ते नऊ वर्ष झालेली आहेत, पण त्याला कुठल्याही प्रकारे कुठलाही मी खर्च वगैरे केलेला नाही. हा थोडाफार लागला असेल, त्याचे नट वगैरे पडले असेल तर नट मी विकत आणले असेल, पण मग दुसरा कुठल्याही प्रकारचा खर्च मी त्याला केलेला नाही. तर हे खूपच छान power weeder आहे. हे अक्षरशः आपण आपल्या हाताने उचलून पण शेतामध्ये घेऊन जा जाऊ शकतो आणि त्याचे रोटर वगैरे व्यवस्थित करू शकतो. आता सध्या माझ्या शेताला रस्ता झालेला आहे, मी ट्रॅक्टर घेऊन जाऊ शकते, पण इथे माझ्या गोठ्याजवळ ज्यांचं शेत आहे, शेत आम्ही तिथलं शेत आम्ही या पॉवर विडरनीच रोटर वगैरे करून त्याच्यामध्ये मका किंवा गिन्नी गवत किंवा गन गिन्नी गवताच्या मधले जे सरी फोडणं वगैरे आहेत ते पण अगदी व्यवस्थित सरी फोडण्याचं काम देखील ही power weeder अगदी व्यवस्थित करतं. ते मला शेतकऱ्याला हे सांगायचं आहे की कोणी पण कोणासाठी थांबून राहू नये. आपल्याला आपल्या शेताला जर रस्ता नसेल तर कुठला ना कुठला पर्याय शोधून आपण अशा प्रकारे हे power weeder घेऊन आपण आपली शेती ही व्यवस्थितपणे करू शकतो. आणि आणि दुसरं एक ह्या पॉवर विडरमध्ये तुम्ही आता समोर बघताच आहेत की याच्यामध्ये पेरणी यंत्र आहेत, परत नांगरणी आहेत, रोटर आहेत, सरी पण पाडणं आहेत. म्हणजे याच्यासोबत तुम्हाला चार ते पाच प्रकारच्या ज्या एक्सेसरीज आहेत त्या तुम्हाला भेटून जातील. आणि त्याला जे पेट्रोल आहे ते पेट्रोलवरचं आहे मशीन आणि याला पेट्रोल पण खूपच कमी लागतं आणि कष्ट पण कमीच आहेत, कारण की ते हाताने चालवावं लागतं, हातामध्ये पकडून. आणि दुसरं झालं तर म्हणजे अक्षरशः हे जे power weeder आहेत तर ते मी पण चालवते, माझे मिस्टर पण, आणि अक्षरशः छोटा मुलगा, माझा मुलगा पण तो चालवतो. म्हणजे दहा वर्षात दहा बारा वर्षाचा मुलगा सुद्धा हे power weeder चालवू शकतो. तर अशा पद्धतीनं खूपच बेस्ट पर्याय आहेत. तुमच्या शेतामधले शेतामध्ये टमाटे, ऊस, मका किंवा गिन्नी गवत किंवा इतर जे पिकं आहेत त्या त्या सर्व प्रकार प्रकारच्या पिकांची जी सरी असते ती सरी फोडण्याचं काम हे जे power weeder आहेत ते खूपच छान प्रकारे कर करतं. तर तुम्ही इथे बघू शकता की ह्या पॉवर विडरला जे खाली जे पाते आहेत ते इकडनं तीन आहेत आणि इकडच्या साईडनं पण तीन आहेत. इकडच्या साईडनं सॉरी आम्ही दोनच जॉईन केलेले आहेत, इकडनं तीन आणि इकडनं दोन जॉईन केले. म्हणजे तुम्ही याची साईज पण तुमच्या वाफ्याच्या किंवा सरीनुसार त्याची साईज पण कमी जास्त करू शकतात किंवा त्याला एकच पाते ठेवायचं तर एक ठेवा, दोन ठेवा किंवा दोन साईडनं दोन ठेवा किंवा एका साईडनं तीन किंवा एका साईडनं दोन असे ठेवून तुम्ही अगदी व्यवस्थितपणे रोटर करू शकतात. आणि रोटर पण इतकं छान रोटर होतं, तो आम्ही आता दाखवते. आमच्या माझ्या शेतामधली जी मका आहे, गिन्नी गवत, आम्ही सगळं ह्याच रोटरनी करतो. तर त्याचा जो हा हँडल आहे, हा हँडल असा फोल्डिंग करून पुढच्या साईडला पण आपल्याला ठेवता येतो. आणि खूपच हे लाईट वेट आहेत. अक्षरशः दोन मान दोन माणसे जरी दोन्ही साईडना पकडलं ते उचलून आपल्या शेतापर्यंत घेऊन जाऊ शकतात. आणि दुसरी एक गोष्ट, याला जर चालू करायचं असेल, स्टार्ट करायचं असेल तर याची अशी ही एक दोरी आहे तिथे, तर ही दोरी त्याच्यामध्ये गोल राऊंड करून तिथे आपण चालू करू शकतो. तर ती दोरी जी आहे ती बघा इथे या साईडला अशी गोल इथे लावायची याला आणि थोडंसं ओढलं की ते मशीन सहज चालू होतं. तर हा खूपच छान पर्याय आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची शेती थोडी आहेत किंवा त्यांची दुसरे एक आहेत की त्यांचं शेती थोडी असते आणि ट्रॅक्टर घेण्या इतपत त्यांच्याकडे पैसे पण नसतात, कारण की आजकाल ट्रॅक्टरच्या खूपच जास्त किमती झालेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी हा अगदी बेस्ट पर्याय आहे की त्यांनी हे power weeder घेऊन आपली शेती अगदी व्यवस्थितपणे ते करू शकतात. आणि ह्या पॉवर विडरची किंमत म्हणजे जेव्हा आम्ही घेतलं होतं, आता मला सध्या आठ वर्ष झाली आहेत घेऊन, तर तेव्हा घेतलेलं होतं आम्ही हे सिक्स्टी फाय थाउजंडला, म्हणजे पासष्ट हजाराला. आणि आत्ता तुम्हाला हे साधारण एक नव्वद किंवा एक लाखापर्यंत भेटून जाईल. तर तुम्ही हे हप्त्यावर पण घेऊ शकतात, याला घेण्यासाठी सबसिडी पण आहे. कारण मित्रांनो, आपल्या शेताला रस्ता नसणं हा खूपच मोठा प्रॉब्लेम आहे आणि मला असं वाटतं की तो प्रॉब्लेम इतक्या वर्षापासून आम्ही जो अनुभवला आहे आणि फायनली त्याच्यानंतर आमच्या शेताला रस्ता भेटला, तो आनंद जो आम्हाला झाला, तर मला नाही वाटत की ज्यांच्याकडे ज्यांच्या शेताला रस्ता नाही येत आणि ते खूपच प्रॉब्लेममध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवूयात. आणि हे जे power weeder आहेत हा खूपच चांगला पर्याय आहे. तर मला असं वाटतं माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून त्यांना पण छोटीशी मदत होईल आणि ते पण असे हे power weeder घेऊन आपली जी शेती आहे ते व्यवस्थितरित्या करतील. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.